City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
स्वर्गीय शंकरप्पा नागाप्पा भातांब्रे यांच्या एकविसाव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त लातूर जिल्हा काँग्रेस डॉक्टर सेल, उदयगिरी लॉयन्स नेत्र रुग्णालय उदगीर व साई क्रिटी केअर हॉस्पिटल निलंगा यांच्यातर्फे आयोजित मोफत आरोग्य शिबिर. स्वर्गीय शंकरप्पा नागाप्पा भातांब्रे यांच्या एकविसाव्या पुण्यस्मरण दिनाचे औचित्य साधून निलंगा विधानसभा मतदारसंघातील शिरूर अनंतपाळ येथे आयोजित मोफत नेत्ररोग तपासणी, मधुमेह, रक्तदाब व मोफत चष्मे वाटप शिबिराचे आज निलंगा विधानसभा मतदारसंघाचे नेते डॉक्टर अरविंद भातांब्रे साहेब व चक्रधर शेळके आदी मान्यवरांच्या शुभ हस्ते उद्घाटन झाले. यावेळी मनोगत व्यक्त करताना डॉक्टर अरविंद भातांब्रे यांनी येणाऱ्या काळात कसल्याही प्रकारचा आजार झाला की मी कायम आपल्या सेवेसाठी आहे. या शिबिरासाठी डॉक्टर अरविंद भातांब्रे, डॉक्टर प्रतीक्षा भस्मे, शिवकन्या कांबळे, राहुल गावकरे, सिद्धनाथ आंग्रे, भैरवनाथ तुरे, विनायक थोरमोठे, श्रीराम गुराळे यांनी आरोग्य शिबिरामध्ये तपासणी केली. या शिबिरामध्ये शिरूर अनंतपाळ व परिसरातील चारशे अडोतीस रुग्णांनी तपासणी केली व तीनशे दहा रुग्णांनी नेत्र तपासणी केली. त्यात मोतीबिंदू ऑपरेशनचे पंचावन्न रुग्ण तपासणी करण्यात आले व एकशे वीस रुग्णांना चष्मे लागले. या शिबिराचा ग्रामीण भागातील जनतेला चांगला लाभ होईल असा विश्वास यावेळी डॉक्टर अरविंद भातांब्रे साहेब यांनी व्यक्त केला. यावेळी चक्रधर शेळके, महेश देशमुख, प्रमोद मरुरे आदी मान्यवर उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी बाबूराव बोरोळे, उपसंपादक, लातूर.